हरिओम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमश्चंडिकाय. अथ तृतीयोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयांच्या आज्ञेनुसार श्री परशुरामाने डोळे बंद करून गायत्री मंत्राचा जप करण्यास सुरुवात केली व मनामध्ये त्या आदिमातेचे वात्सल्य अनुभवण्यास सुरुवात केली. त्याच क्षणी श्री गुरु दत्तात्रेयाच्या प्रभामंडलातील काही किरण श्री परशुरामांच्या प्रभामंडलात प्रवेश करते झाले आणि श्री परशुरामाने त्यांच्या समोरील शिलाखंडावर आदिमाता गायत्रीची प्रतिकात्मक प्रतिमा चितारण्यास सुरुवात केली. श्री परशुरामाचे डोळे बंद होते, परंतु त्यांचे दिव्यचक्षु कार्यप्रवाह झालेले होते. आकृती आपोआप रेखांकित झाली आणि श्री गुरु दत्तात्रेयांनी श्री परशुरामास डोळे उघडून त्या प्रतिमेकडे पाहण्यास सांगितले. श्री परशुराम अतिशय प्रेमाने त्या प्रतिमेकडे पाहू लागले आणि त्या प्रेमातूनच त्या चित्रात विविध रंग भरले गेले. श्री गुरु दत्तात्रेयांनी मग लगेच त्या प्रतिमेसमोर लोटांगण घातले व ते बोलू लागले, हे प्रिय अनुज परशुराम, ही माझी व तुझी आणि सर्व विश्वाची आदिमाता गायत्री ह्याच प्रतिमा रूपाने सर्व युगांमध्ये सदैव प्रतिष्ठित राहील. ह्या आदिमातेचे हे गायत्री स्वरूप म्हणजेच आदिमातेचा ब्रह्मानंददायिनी आविष्कार. गायत्री मातेची ही पाच मुखे म्हणजे एक ब्रह्मविद्या, दोन संपूर्ण शुद्धता, तीन संपूर्ण पवित्रता, चार समाधी आणि पाच आस्तिकता अर्थात परमेश्वर आहे. ही श्रद्धावानाची जाणीव. हे वचन ऐकून श्री परशुरामाने नम्रपणे विचारले, हे श्री गुरु, आदिमातेचे हे गायत्री स्वरूप सदैव तरल अवस्थेतच राहणारे असल्यामुळे त्या रूपाची उपासना सामान्य श्रद्धावानाने कशी करायची व त्यातून त्यास काय प्राप्त होणार ह्याविषयी मला समजावून सांगा. श्री गुरु उवाच, वत्स, ब्रह्मानंददायिनी हे गायत्री मातेचे कार्य व प्रभाव दर्शविणारेच नाव आहे. हे गायत्री स्वरूप उपासकांना तिच्या प्रत्येक मुखाद्वारे क्रमाने प्रथम आस्तिक्य बुद्धी, नंतर शुद्धता, पवित्रता, समाधी अवस्था आणि ब्रह्मविद्या देते व ह्या पाच तत्वांची पूर्णता करवून घेऊन त्यास ब्रह्मानंद देते. ओम भुवर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. ओम. अर्थ, प्रणोत्पन्न पृथ्वी, अंतरिक्ष व स्वर्ग यांच्याही पलीकडे असणाऱ्या ह्या सवितृदेवाच्या श्रेष्ठ पापदाहक तेजाचे आम्ही ध्यान करतो. तो आमच्या बुद्धीला प्रेरित करो. हा त्रिपदा गायत्री मंत्र प्रेमाने व पवित्र हेतूने शुचिर्भूत होऊन नित्य जपणे हीच गायत्री स्वरूपाची सर्वश्रेष्ठ उपासना आहे. श्री परशुराम उवाच, निव्वळ परमार्थाची अपेक्षा असणाऱ्या उच्च प्रतीच्या साधकांसाठी हे सर्व योग्य आहे, परंतु संसार सागरात बुडणाऱ्या प्रापंचिकांसाठी गायत्री मातेच्या कृपेने काय साध्य होते? श्री गुरु उवाच, हिच्या कृपेनच उत्पन्न झालेल्या विश्वातील प्रत्येकास ह्या मंत्रात वर्णलेले भर्ग हे परशुराम तुझ्याच नऊ रूपांद्वारे प्राप्त होते. ते हिच्याच परमात्म्यावरील अर्थात तुझ्यावरील वात्सल्यामुळेच. व हे भर्ग म्हणजे पापदाहक तेज प्रत्येक जन्मात मानवास प्रारब्धाशी लढण्यासाठी आवश्यक असते.
गायत्री मंत्राच्या जपामुळे अगदी सामान्य मनुष्याची सामान्य बुद्धी ही उत्तरोत्तर प्रगत होत जाते व तोच कल्याणाचा मार्ग आहे. श्री परशुराम उवाच. श्री गुरु, हा सर्वश्रेष्ठ त्रिपदा गायत्री मंत्र तर आपणच ब्रह्मर्षी विश्वामित्रांकडून सिद्ध करून घेतलात. मग त्याआधी साधकांसाठी हा मंत्र उपलब्ध नव्हता काय? श्री गुरु उवाच. हे गायत्री पुत्र, तू स्वतःच या विश्वाच्या आरंभी व त्रिपदा गायत्री मंत्र जपलेला आहेस व हा गायत्री मंत्र हेच तर तुझ्या परमात्मा स्वरूपाचे चित्त आहे, हे मला व तुलाही पूर्ण ठाऊक आहे. परंतु जगत कल्याण हेतूने तू हे विचारित आहेस म्हणून ऐक. हा त्रिपदा गायत्री मंत्र अनादी अनंत आहे. त्याला कोणीही निर्माण केलेले नाही, कारण तुझे मूळ स्वरूप असणाऱ्या ओंकाराप्रमाणेच हा गायत्री मंत्र आदिमातेच्या अस्तित्वाचा व कृपेचा प्रभावही आहे, परिणामही आहे आणि साक्षीही. ब्रह्मर्षी विश्वामित्रांनी फक्त हा पवित्रतम मंत्र सत्ययुग संपल्यामुळे सात्विकता क्षीण होत चाललेल्या मानवासाठी मुक्त केला. त्यानंतर श्री परशुरामाने त्या प्रतिमेसमोर लोटांगण घालावे असे श्री गुरूंनी सांगितले असता श्री परशुरामाने लोटांगण घालून नंतर श्री गुरूंचे चरण धरले व त्याच क्षणी श्री परशुरामाच्या मुखातून गायत्री महिमा वाहू लागला. गायत्री वेदमातास्ति साध्या विद्या मता भुवी जगताम जननी चैव तापुपासेहमेव हि. गायत्री हीच आद्यविद्या व वेदमाता आहे. गायत्री हीच सर्व चराचर विश्वाची जननी आहे आणि म्हणूनच मी स्वतः गायत्री उपासना नित्य करतो. यौगिकानाम समस्तानाम साधनानाम तु हे मातः गायत्री एव मता लोके मूलाधारा विदाम वरे. हे गायत्री माते, सर्वश्रेष्ठांनी असे निसंदिग्धपणे जाणले आहे व सांगितले आहे की सर्व योग साधनांच्या यशासाठी गायत्री हीच मूळ आधार आहे. गायत्री एव तपो योगः साधनम ध्यानमुच्यते सिद्धीनाम सा माता माता नातः किंचित बृहत्तरम. गायत्री जप हेच तप, गायत्री उपासना हाच योग, गायत्री महिमा हेच साधन आणि गायत्री स्वरूप हेच ध्यान होय. सर्व प्रकारच्या सिद्धींची अर्थात सर्व क्षेत्रांतील परमोच्च कर्तृत्वाची माता ही गायत्रीच आहे आणि म्हणूनच गायत्री उपासनेहून श्रेष्ठ असे ह्या विश्वात काहीही नाही. चंडिके, तुझे अनंत उपकार, वत्सले, तुझी कृपा अपरंपार. तव चरणी लोटांगण वारंवार, अनिरुद्ध शरणागत सद्भावे. इति दत्तगुरु प्रेरिते श्री अनिरुद्ध सिंह विरचिते मातृवात्सल्य विंदाने श्री गुरु दत्तात्रेय परशुराम संवादे गायत्री खंडे पंचमुखी गायत्री चित्रांकन त्रिपदा गायत्री मंत्र महिमा वर्णनम नाम तृतीयोध्याय. इति गायत्री नाम्नः प्रथमः खंडः संपूर्ण. हरिओम.